Palghar च्या जव्हारमध्ये गावपाड्यांवर पाणी संकट निर्माण झालंय. साकूर गावामध्ये नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. महिलांना रात्रभर बोरवेल आणि विहिरीभोवती हंडाभर पाण्यासाठी पहारा द्यावा लागतोय. टँकरची मागणी करून सुद्धा पाणी पुरवठा केला जात नसल्यानं कित्येक किलोमीटर महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जुन्या नळ पाणी योजनेचे अनेक पाईप तोडण्यात आले. मात्र अर्धवट कामांमुळे नळातूनही पाणी पुरवठा होत नाहीये. त्यामुळे पर्यायी व्यवस्था करावी असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
रात्र बेरात्र पाण्यासाठी यायला लागतं. घरीचे कामा टाकून आज दिवसभर थांबायला लागत पाण्यावर पाण्यासाठी.
पाणी नाही मिळत. आम्ही रातना दिवस पाणी भरतो, विहिरीवर येऊन राहतो.
पण या विहिरीत पण पाणी नाही.
पाणीच नाही, विहिरीत पण पाणीच नाही.
पाहणी केल्यानंतर तिथं ते जवळजवळ ते विहिरीच्या पाण्याचे मोजमाप काढलं, 3.25 लाख लिटर ते विहिरीला पाणी होतं. साहेब, याला परवानगी देऊन टाका, तक्रार अर्ज निकाली काढून टाका, आम्हाला लवकर लवकर पाणी प्यायला मिळाले पाहिजे, त्याला तुम्ही परवानगी द्या. पण ते अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही.